नेरूल यायला माझा बाप्पा ना. बघ, रात्री भाऊच घ्यायला आलेला, आता बाप्पा घ्यायला आला बरं गणपतीला.
पुढे ठेव.
चॉकलेट आणलं.
माकडे.
होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, तो चकचक सोन्याचा.
तुम्हाला जेवायला लागले पण डायरेक्ट. बघ, बाप्पा घेवायला लागले तुला. आता काय, चल चल या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कुठला तर काय झाला, पण मना कला जागवला तुम्ही. तुझ्या मुलं मी अजून झोपलो नाही. हा, गाडीवर येऊ तुला गाडीवर झोपायचं, घरात झोपातला असता तर म्हणा एक तास अजून झोप भेटली असते. काय चाललं होता? हा. काय नाही, काय नाही लागले कवा तुझ्या येत नाही. उठले मना मम्मी जावाजा मामा मम्मी जावाजा. आता याला गणपतीला नाही आणायचा, आता वस्तीला नाही आणायचा. काय काय काय? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली. लागली ओढ ही तुझ्या भेटीची, काही दिशा तुरताही अर्पणाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आईला.
मोरया मोरया.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
देवाचा देव माझे घरी आयला.
गणपतीचा जय जयकार.
देवाचा देव माझे घरी आयला.
मोरया. एक पोरा. नको नको, थांब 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 थांब. नाही, उंदा उंदा हाताने. एकच पोट, एकच पोट. गणपती बाप्पा.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लाडके मोरयाला.
थांब, खालती ठेवून दे पहिले.
माझे लाडके मोरयाला.
गणपती बाप्पा.
हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, कल्याण घातल्यान मोत्याच्या माला, माझे लाडके मोरयाला, माझे लाडके मोरयाला.
थांब, हॅलो, हा, खाली मोरया. हे आतला आतला ठेव, तेवढं याच्यावर नको ठेवू. जा जा जा. हॅलो हॅलो, हात बघा.
खांद्यावर रेशमी शेला, पायाने घातला घुंगराचा वाला, माझे लाडके मोरयाला.
गणपती बाप्पा. काय घेतं? ए थांब थांब.
माझे लाडके मोरयाला.
बघ बघ बघ.
दुर्वाशमी फुल जास्वंदीचा, नैवेद्य 21 मोदकांचा, माझे लाडके मोरयाला, माझे लाडके मोरयाला.
रामदेव, उद्या उद्या रे. रामदेव, उद्या आतला ठेवताना.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया.
एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
मुकुट अकरा. तू खाली हात लाव त्याला, फक्त त्याला हात लाव. तो आतमाशी हात घाला. ऐसा क्रॉस करून घाल. जाऊन दे आतमध्ये. चालू आहे. काय नको. आता पकडून ठेवा ते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
थांब, थांब.
तुझं 15 तू घालून ठेवतो, आता घालून ठेवा तुला जाशील तेव्हा.
अजून खाली गणपती बाप्पा.
उचल.
पुढे
तो टेबल उभं.
तो टेबल
किती पाले
पेपर आकडला नाही.
200-300 रुपयाचा असेल ना बाय? आज जास्त असेल.
आज काय?
लय भारी मस्त बघ. ती फुलं आहे ना तुम्ही प्लास्टिकची?
नाही, ते एकच दिवसा पण.
हा.
त्यांनी दिली ना ते.
हा, मस्त होय. भारी आहे. एकच सारखं आहे बा.
मम्मीने सकाळी बनवला, बारका होता ना, मोठा गेला.
हा.
समर्पयामि अक्षता. हा, सुपारी. श्री महागणपती आसनात अक्षतं समर्पयामि. पुन्हा अक्षता. श्री महागणपती पद्य समर्पयामि. पुन्हा म्हणजे थोडंसं पाणी शिंपडायचं. थोडीशी. फुलीचे ठेवतो. हे फुल पंचामृत. ठीक आहे.
लावू ना.
चंदन घे. हे घे.
हे ना?
थोडं ओला कर. बरं आहे ना?
हा, बरोबर.
घे थोडं.
चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सगळा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती.
तनुजा.
जय चला गणपती बाप्पा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उच्च सेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न ग तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती कुंकुम तेजरा, हिरे जरत मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. दे देव दे गौरा बौर नेमी विशाला, अर्धांगी पार्वती सुगणांच्या माला.
कंठ नीला ऐसा शंकर शोभे उमा वेदला. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकर. देवाचे विचारी रघुती रत्ना दासांतरी. जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वालू भगवती ओ वालू तुझ गौ तुझ गौरा. जय देव जय देव. सुडगड बारी तुझ विन संसारी अनाथनाचे अंबे करणा विकारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी पारी परलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी मेषा सुवर्णी सुरवरीश्वर वर देता रक्षण जीवनी. जय देवी जय सुवर्णी सुरवरेश्वर वर देता रक्षण जीवनी. जय देवी जय घे आटावीस विटवरी उभा वामन्य रखमाये तुझ गौरी शोभा. कुंडली कावे की ब्रह्मा आले गा करणी वाले भीमा उच्चारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा रखमाई वल्ल. सुवर्णाची कमरेवर माळा गळा राई रखमाबाई राई सकला ओवाळी तो राजा विठोबाचा वरा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा सकला ओवाली तो राजा विठोबाचा वरा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव वालू आरत्या कुरवंदयती चंद्रभागेमध्ये सोडून देखी वैष्णवनाथी कपी दर्शनी रामाचे कैरो मूर्ती केशवाची नामदेव माधवाची नामदेव बाळवाली. जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव.
आरती ओवाळीता हरली चिंता. जय देव जय
नारायणाय समर्पयामि. कृष्णं कृष्णं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीराम माधव गोपिकावल्लभं.
जानकी नायकम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
एक चॉकलेट फेकू नको.
घे.
त्या क्रीम लाव खाली काढली. काढू ती खाली लाव. हळू जरा. ताट राहा ना अशी वाकले का?
हम्म.
मी कनेक्ट करून घेईल तुम्हाला. तो बघा लगेच तिने जिंकला लगेच. जो जिंकतो त्याचा हात लावला तर मारेल तुला पण ना वेदांना पण दोघांना. पप्पानी पण नाही.
काय लाव हॅपी बर्थडे.
अय्या,
बाईला घ्या.
हो, ती दिसतच नाही बाय.
जा आधी.
बाई या. या. या कुठे?
थांबे बड्डे.
हे असेल सावकाश सावकाश सावकाश.
ए ध्रुवे.
अरे बाजू आणा दोघी.
बस बस बस.
कायरा कायरा आता गाणं लावतात नाचायला.
ए कपडा वेदांत.
85,
घ्या.
65,
85, 55.
56, 63, 38.
थांब ना हिच्या त्यांना बाहेर.
मजा येते मग, ऐकायचं होतं, भाना होतं, बरोबर वाटतं मग.
दुसऱ्याला लक्ष द्या, लक्ष द्या.
कंचा कंचा.
48.
बघ, आहे कोणता लक्ष?
54.
टेन्शन मग झाले. बाबू कुठे आलो?
बाबू, तुझ्या मम्मीने जिंकल्यात.
तुझ्या नाश्त्याची सोय केली तिने. नाश्ता येतच आहे.
दोघांचा नाश्ता आईल, 30 रुपये प्लेट आहे.
बोला घ्या.
हा नाही ए
मी तर आता आले हो.
बाबा, व्हेरी गुड.
हे ते बघ, दिलं दोन.
आता
अशी मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
आता थांब, त्यांचा स्टेप मारून दे.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशा
चला जबरदस्ती
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लाडक्या गणाचा, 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 तो चकचक सोन्याचा.
आईला वाटत.
गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची.
मला जावंच आहे, जाऊ दे. जाऊ दे ना.
येते. ये ये ये.
मला वाटलं खरोखर नाही घेतला का आतमध्ये?
नाही नाही, आता काय? ए, तू कला आला? हा, याला कोणी आणला?
तुमच्या 20 रुपये हेल्मेट लागतात लगेच.
याला कोणी बोलवलंय?
त्याला डोळे बघून जमाना झाला तो केक घेऊन राहिलं.
हात पत्ती आमची आमची पत्ती हात.
नको रे, भटजीची पूजा करून येणार सगळी.
आई.
भटजी.
नंतर येईल ना मग बरोबर.
राहू दे, ठेव, जेवल्यावर का.
आमच्याकडे काय स्मरण पाटील आलेले आहे, त्यांचा सत्कार अक्षता म्हात्रे करणार आहे. अक्षता या,
चला चला चला.
तो दररोज येते आहे ना, मग आम्ही आज आहे ना, माझा नाही केला सत्कार.
सत्कार करा. सत्कार सत्कार.
काय आहे ते?
ए लागे.
नको लागला त्याचे.
त्याचा आम्ही सत्कार करत आहोत.
नारळ नारळ
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
300.
अरे, अडकला बापरे, अडकला. हे घ्या. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. हे खाऊन घरी जा.
ए, घरी नको दे, विकायला बसले, विकायला जाऊ, विकायला बसले.
मला भाजी दे ना.
आमच्या मुलांना खाली दे, फळवाल्यावर आला पण बसवा. हे त्याला चिडू नका.
52.
52.
73.
ह्याची मम्मी भागतेच वाटते हा नाही रे? जाईली वाटतं, जाईली ना, जाईली जाईली.
पाच झालं ना.
86.
सेम ना, सेम ना रिटा, ते माहिती.
आई बोलवते. मला दुसरा पेन द्या.
49.
कुठली लाईन पप्पा? नाही झाली, नाही झाली, नाही झाली.
56 पाहिजे मला खालची लाईनीला.
40.
मला तुला 30 पाहिजे.
13.
कुठे? सातच आले ना.
25.
25.
वन ए वन करा परत परत. ये वन नको, ए वन नको, ये नाही, कॅन्सल कॅन्सल करा.
44.
फोर झालं फेकतो पेन. थांब, कपड्यांना लावशील.
पाच झाले.
अरे, चड्डीची पाटी.
ए, माझी पहिली वाली. नाही नाही नाही, अरे मला 56
मम्मी जितले का अर्धे मला द्यायचे, मी तुझे तिकीट.
64.
मजा येणार.
वरची लाईन 33 नाही ना.
65.
56 पाहिजे होता.
28.
दोन्ही आला, एकच पाहिजे लाईनला.
मला खालची लाईन आहे.
47.
मामा.
आम्हाला दोघींना खालची लाईनीला एक पाहिजे.
74.
किती घाई घाई करतात.
कुठली?
हॅलो.
मधली.
11.
अरे गेलो का?
झाले थांबा, मधली
मधली झाले, मधली.
हिच्याकडे हिची झाली मधली.
नंतर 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 थांब.
माझ्याकडे नाही.
कोणची जाईल?
मुंडा मामाची.
हा चल राहू दे, चल मला द्या अर्धे पैसे.
झाली मम्मीची, मम्मीची झाली. हे कोणाला?
लांब राहा.
बेटा राम दे ना, तिचं तोंड बघ येतं जाईल.
याच्या थोबाडीला मारे जरा.
अरे पण तू जावाचीच का नाही? बघ हे काय रे इथे.
तू काय शंकर आहे दया पहिला सोमवार.
हा बघ ना काय पण ना.
सकाळी 2 दिवस राहून परत खाडं होती.
अरे मग 2 दिवस काय, 1.5 दिवस रावली.
आता कोणच नाही बेटा.
मन अश्विन यायची. आम्ही आहे, आम्ही माणसं नाही, कोणच नाही. त्याला एक जबरदस्ती नाही करू शकत, त्याची एक्झाम आहे म्हणून.
बघ ना.
हा, 2 दिवस एक्झाम आहे आमची.
मग परत
मागची खाण्याचं काही टेन्शन नाही. आम्ही तर 2 दिवस या रावला तर थांब.
अरे पण उद्या ध्रुवीला सुट्टी आहे.
सांगते मोबाईल बिबाईल नीट घ्या, चार्जर बिर्जर नाही ना. ध्रुवीला बरं सुट्ट्या भेटल्या सगळ्या मग.
मी नाही नांदी लागत आहे
देव पावले ध्रुवीला.
मामा किसला जातील तिचा.
चला तर.
सांगा तिला.